गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? ही गावची सकाळ आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे सगळं विरान एरिया आणि मी एकटाच आहे, कारण की उद्याची ट्रेन आहे. तर आपलं गाव सगळ्यात महत्त्वाचं आहे. गावी चाललो आहे फिरत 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 शेतामध्ये. बघूया, ऊन तर आहे, काही खायला वगैरे काही नाही आहे. हां, पण गावासारखी जिंदगी कुठंच नाही मित्रांनो. बघा, ॲक्च्युली माझं मला आठवतं आहे, हे झाडं झुडपं बघून ना आम्ही दोन अडीच वर्ष झाले हे झाडं झुडपं बघितलेले आहेत, है ना. तर आज असं वाटलं की एक नवीन दुनिया स्टार्ट झाली, एक नवीन दुनियात आलो आहे. <laughs> Because हे असं जंगल वगैरे कुठं भेटणार नाही आपल्याला लाईफमध्ये, है ना. आणि आमचं शेत मला स्पेशल आमच्या शेतामध्ये चाललो आहे बऱ्याच दिवसांनी, बरं वाटतंय गावातल्या धगधग दुनियापासून लांब. <laughs> पण मित्रांनो एक बात आहे, कारण की माझ्या पूर्ण लाईफ परत माझे जे प माझे पास्ट टाईमचे मुमेंट होत्या ना, परत जागा झाल्या. म्हणजे लहानपणी या शेतामध्ये येणं, म्हणजे माझे बालपण जे होतं ना ह्या शेतामध्ये गेलं पूर्ण. आणि प्लस एक सांगतो, जेव्हा मी खूप छोटा होतो ना मित्रांनो, तर हे जे आहे पाण्याचं आहे हा, तर म्हणजे तेव्हा पाणी नाही भेटत शेतामध्ये. एवढं बघून खूप झालं, हे जशाल तसंच आहे अजून. हे जुन्या आठवणी आहेत. <laughs> मित्रांनो थोडं ऊन लागतंय आणि सांगू शकता तुम्ही कसलं झाड आहे? <laughs> है ना, बघा भर उन्हाळ्यामध्ये असं झाड भेटणं मुश्किल आहे ना, है ना, झक्कास. हां, मला वाटतं आज मला बोरं वगैरे खायला भेटतील, पण बोरं वगैरे नाही आहे. बोरीला सगळा झुडपा झाला आहे. चा म्हणजे शेतामध्ये काहीच राहिलं नाही. आणि एक सगळ्यात म्हणजे लहानपणची जी गोष्ट आहे ही दाखवतो. हे जे बघता, हा पॅसेज जो बघता, इथे तळं होतं आणि आज हे तळं नाहीच झालं आहे. म्हणजे जसं आपलं वय वाटतं तशा कालांतराने सगळं चीजे बदलून जातात. दुःख वाटतं, असं व्हायला नव्हतं पाहिजे यार. हा, ही लाईफ आहे यार. तो हे आहे मित्रांनो आमचं शेत. तो कोपरा जे स्टार्ट होतो आहे, ओके, तर असं लांबपर्यंत आमचं शेत आहे. ह्या शेतामध्ये माझं जीवन पूर्ण गेलं. लहानपणी इथे यायचो मी. आता शहरी झालो हे वेगळी गोष्ट आहे, पण लाईफमध्ये मजा जर असेल तर शेतामध्ये यार. मित्रांनो गेस करा मी कुठे आहे. हा आहे मोसंब्याचा बाग, ठीक आहे. आणि मला लांब जाम भूक लागली आहे, तर मोसंब्या कुठे कुठे आहेत आपण चेक करतोय. हा हा मित्रांनो एवढं थंडगार आहे आणि ते खतरनाक यार. हे बघा सगळं गार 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 गार. मोसंब्या भेटतायत का? की कुठे मोठे आहेत, कुठे मोठे मोसंब्या आहेत. माझ्या मित्राचा बाग आहे हा.
हां, चल जाऊ दे, एक घेतली आहे तोडून. ओके, भूक तर जाम लागली आहे मला. आई आई, जास्त काय मोसंब्या दिसत नाही आहेत, छोट्या छोट्या आहेत. ओके, आणि जाम भूक लागली असल्यामुळं काहीतरी खायला पाहिजे. हो हो हो. पण मित्रांनो खरंच ना गार थंड वातावरण आहे आणि एकदम मस्त वातावरण इथे. हे खरं जीवन आहे मित्रांनो. मुंबईमध्ये काय पैसा आहे पण धगधग जीवन. काय तर लागले मला इथे, काय लागलं रे, बापरे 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 बापरे. मित्रांनो हे बघा काय तर लागले हाताला, ही काडी उरपडली आहे. हो हो, तर चला चार पाच मोसंब्या घेऊन जायचं आपल्याला. ओके. <laughs> हे खरंच जीवन मस्त आहे. त्याला भूक जाम लागली आहे. आशा करतो मोसंब्या गोडच असणार ह्या, कारण की हे आहे माझ्या मित्राचं शेत आहे. खूप जबरदस्त मोसंबी आहे. ओके ओके, चांगले चांगले आहेत, दिसायला लागले आता. हो हो हो, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घेतोय आपण. ओके, कारण की झालं पाच सहा वर्षापासून मी इथं आलेलो नव्हतो आणि खूपच भूक लागल्यामुळं जेवण काय आणलेलं नाही आहे. ओके, तरी छोटी छोटी टाकून देऊया आपण. ही ही नको आहे आपल्याला, मोठ्या घेऊया. ओके, चल ही पण चांगली वाटते मला. दोन तर घेतल्या आहेत मी मोसंब्या. ओके, आणि हां, भूक जेव्हा लागते ना मित्रांनो, काही ना काही तर खायला पाहिजे असतं. ओके, तर मित्रांनो खरंच ही गावची लाईफ मला खूप आवडते, कारण की तर बघा बरं काही टेन्शन नाही, काहीच टेन्शन नाही. खाओ पिओ, एन्जॉय करो, मजा करो. <laughs> है ना. फोन कोण करतोय, डिक्लाइन करतोय फोन, मी काटला आहे त्याचा. ओके, असं मला शेतामध्ये फिरायला आवडतं. नाईस. हां, तुमच्याकडे मित्रांनो किती धनदौलत, पैसा, शोहरत असला तर काय फायदा बरं सांगा, काहीच फायद्याचं नाही आहे. हां, भूक जाम लागली आहे तर मोसंब्या शोधतोय चांगल्या चांगल्या. तर हे आहे मित्रांनो मोसंब्याचं झाड. ओके, आणि आता खूप साऱ्या मोसंब्या आहेत इथे आहेत, मला वाटतं का मोसंब्या वगैरे नाही आहेत. ओके, काही पिकलेल्या पण आहेत. वाव, ह्या पिकलेल्या मोसंब्या आहेत यार, तर मला ह्या खायला आवडतात. ओके, आंबा पूर्ण मोहरला आला आहे.
ओके. आणि मित्रांनो, स्पेशल हा मित्राचा, माझा मित्र जो आहे त्याचा बाग आहे, आमचा नाही आहे. ठीक आहे, दुसऱ्या बागामध्ये आलो मी आज. ओके, खरंच चांगलं आहे, झकास आहे. तर तुम्हाला आजचा हा हिरवागार ब्लॉग कसा आवडला? आवडला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ठीक आहे, मला भूक लागली आहे, मी खातो मोसंब्या. तोपर्यंत भेटू आपण उद्या next time, next video. Bye bye, thank you very much, thank you.